Palghar जिल्ह्यातल्या अनेक आश्रमशाळातल्या मुलांना जेवणातून विषबाधा झाल्याची घटना ही समोर आलेली आहे. सर्वप्रथम कासा आश्रमशाळेतील मुलांना मळमळ, उलटी आणि पोटात दुखणे यासारखे त्रास जाणवू लागल्यानं त्यांना कासा जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. सकाळी ही घटना समोर आल्यानंतर हळूहळू पुढील काही काळांमध्ये जिल्ह्यातल्या इतरही आश्रमशाळांमध्ये मुलांना ही लक्षणं जाणवू लागली. त्यानंतर या मुलांना नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये तसंच ग्रामीण रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आलं. Palghar जिल्ह्यात आज त्यावेळेस एकच खळबळ उडाली जेव्हा एका पाठोपाठ एक जिल्ह्यातल्या अनेक आश्रमशाळांमधल्या विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा झाल्याची घटना समोर आली. रात्री केलेल्या जेवणानंतर रात्रीच्या वेळी अचानक मुलांना पोटात दुखणं, उलट्या, मळमळ होणं, चक्कर येणं यासारखे त्रास जाणवू लागले. ज्यानंतर सकाळी आश्रमशाळेतल्या शिक्षकांनी मुलांना तात्काळ जवळच्या रुग्णालयांमध्ये उपचारासाठी दाखल केलं. डॉक्टरांनी मुलांना तपासलं असता या विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा झाल्याचं समोर आलं. अगोदर कासा उपजिल्हा रुग्णालयात सकाळी 6 वाजताच्या दरम्यान आश्रमशाळेतले विद्यार्थी उपचारासाठी दाखल झाले. त्यानंतर हळूहळू 1-2 नव्हे तर तब्बल 20 ठिकाणच्या आश्रमशाळेतले विद्यार्थी नजीकच्या विविध ग्रामीण रुग्णालयात आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये दाखल होऊ लागले, ज्यानंतर ही घटना समोर आली.
काय चवली ना? फक्त चवली होती का दुसरा काय? चवली आणि अंडी. किती वाजता? आता काय होते मला?
आरोग्य विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 8 ते 9 आश्रमशाळांमध्ये मुलांना ही लक्षणं जाणून त्यांना जेवणातून विषबाधा झाल्याची माहिती समोर येत आहे. पुढील काही काळांमध्ये ही संख्या वाढण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. Palghar जिल्ह्यातल्या 33 आश्रमशाळांमधल्या विद्यार्थ्यांसाठी बोईसर जवळील बेटेगाव या ठिकाणी असलेल्या सेंट्रल किचन मधून दररोज नाश्ता आणि जेवण दिलं जातं. त्यापैकी 20 आश्रमशाळांमधल्या जवळपास 432 पेक्षाही जास्त मुलांना पोटात दुखणं, उलट्या, मळमळ, चक्कर येणं यासारखी लक्षणं जाणवू लागली. त्यानंतर त्यांना नजीकच्या रुग्णालयात आणण्यात आलं. त्यापैकी सद्यस्थितीत जवळपास 126 विद्यार्थी हे वेगवेगळ्या ग्रामीण रुग्णालयात आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये ऍडमिट असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या या मुलांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती Palghar जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर महाराड यांनी दिली आहे.
आत्तापर्यंत जी माहिती आमच्याकडे आलेली आहे आणि ज्या विविध संस्था आहेत आमच्या अंडर, जसं की RH Manor आहे, नंतर मग Palghar आहे, वानगाव, कासा आणि तलासरी, ह्या ठिकाणी जी आश्रमशाळेतली जी मुलं आहेत, वेगवेगळ्या आश्रमशाळेतली मुलं ही एक म्हणजे वोमिटिंग, ॲबडॉमिनल पेन आणि लूज मोशन्स अशा प्रकारची ज्या तक्रारी घेऊन आणि ॲडमिट झालेली आहेत. सद्यस्थितीत आत्तापर्यंत आमच्याकडे Palghar ला सुरुवातीला 30 आली होती आणि नंतर आता 10 म्हणजे टोटल 40. मनोर ग्रामीण रुग्णालयामध्ये आत्तापर्यंत एक 15 संख्या आहे. वानगावला 17 मुलं ॲडमिट झाली होती. काशाला सकाळी पहाटे ॲडमिट झालेली जी ती मुलं ती साधारणतः 32 मुलं आहेत आणि तलासरीला काही म्हणजे साधारणतः 15 मुलं साधारणतः आत्तापर्यंत जी परिस्थिती आहे त्यानुसार ॲडमिट झालेली आहेत. सगळ्या मुलांना जवळजवळ सारख्याच तक्रारी आहेत, सारख्याच कंप्लेंट्स आहेत. आमच्या संपूर्ण टीम्स म्हणजे त्या त्या ठिकाणच्या सगळे डॉक्टर्स आणि तिथले मेडिकल सुपरिटेंडंट आम्ही सगळ्यांना अलर्ट केलेला आहे. तिथली तशी व्यवस्था करायला सांगितलेली आहे. आत्तापर्यंत जी मुलं ॲडमिट झालेली आहेत ती आउट ऑफ डेंजर, म्हणजे कोणाला काही जास्त क्रिटिकल अशी पोझिशन नाही आहे. आणि आमची संपूर्ण टीम आणि THOकडची म्हणजे DHO साईडची सगळी संपूर्ण टीम फील्डवरची तिथं कार्यरत आहेत आणि सध्याच्या घडीला आम्ही थोडीशी परिस्थिती नियंत्रणाखाली आहे.
ही घटना समोर आल्यानंतर आरोग्य विभागाकडून त्या त्या आश्रमशाळांमधल्या जेवणाचे सॅम्पल जे आहेत ते कलेक्ट करण्यात येत आहेत आणि हे जे जेवणाचे नमुने आहेत पुढे तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहेत. ही घटना समोर आल्यानंतर आरोग्य विभागाकडून मुलांना देण्यात आलेल्या जेवणाचे नमुने जमा करण्यात आले आहेत, जे टेस्टिंगसाठी पाठवले जाणार आहेत. मुलांचं म्हणणं आहे की रात्री त्यांनी जे जेवण केलं त्यानंतर रात्रीच्या वेळी त्यांना हे त्रास जाणवू लागले. मात्र विद्यार्थ्यांना नेमकं कोणत्या जेवणातून विषबाधा झाली हे तर तपासानंतरच स्पष्ट होऊ शकेल.
प्रथमदर्शनी या मुलांना विषबाधा कधीच्या जेवणातून झालं असं काय समोर येत आहे?
आत्ताच तो निष्कर्ष नाही काढता येणार, म्हणजे कुठल्या जेवणामध्ये झालं किंवा काय झालं ते. आम्ही सॅम्पल्स वगैरे तपासणीसाठी ते ठेवलेले आहेत.